नमस्कार मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिका मानव संसाधन विभागातील मानव संसाधन समन्वयक म्हणजेच कनिष्ठ या सर्व वर्गातील रिक्त पदे ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागून ऑनलाईन वस्तुनिष्ठ परीक्षा घेऊन सरळ सेवेने भरावायचे आहेत. मानव संसाधन समन्वयक पदाच्या विहित अर्हता धारण करणाऱ्या व अटी व शर्तीची पूर्तता करणाऱ्या इच्छुक उमेदवारांना स्वतः खात्री करावीच आहे की ते अर्ज करतील असलेल्या पदासाठी विहित अर्हता धारण करीत असून पात्र आहेत. तर पदाचे नाव हे मानव संसाधन समन्वयक आहे. एकूण रिक्त जागा 38 आहेत. शैक्षणिक पात्रता तुम्हाला 45% गुणासह कोणत्याही शाखेतील पदवी किंवा कोणताही इंजिनिअरिंग डिप्लोमा तसेच SAM HCMचे प्रमाणपत्र, इंडियन पेरोलचं सर्टिफिकेट आणि कामाचा 3 वर्षाचा अनुभव पाहिजे आणि त्यामध्ये MS-CIT केलेली पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला जाहिरात पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, ती चेक करा. तर वयाची अट ही 15 मार्च 2024 रोजी 18 ते 38 वर्षे आहे आणि मागासवर्गीय विद्यार्थ्याकरिता 5 वर्षाची सूट दिलेली आहे वयामध्ये. नोकरीचे ठिकाण हे मुंबई आहे आणि फी तुम्हाला जनरलसाठी 1000 रुपये आणि मागासवर्गीयसाठी 900 रुपये लागेल. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 15 मार्च 2024 आहे. तुम्हाला पगार भेटू शकतो मानव संसाधन समन्वयकसाठी 25,500 रुपये ते 81,100 रुपये प्रति महिना पगार भेटतो मित्रांनो तुम्हाला. तर डिस्क्रिप्शनमध्ये संपूर्ण लिंक दिली आहे, त्या चेक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.